नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आता सध्या गजानन उत्तमराव बदर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि इथे यांचं मुरघास भरण्याचं का काम चालू आहे. यांचा शेती उद्योगला एक जोडधंदामधून गाईसुद्धा यांच्याकडे आहे. मित्रांनो, या धंद्यामध्ये खूप कष्ट आहे, पण या कष्टाचं फळ आहे ना भेटत नाही. त्याचं कारण असं झालं मित्रांनो, ह्या दुधापेक्षा बिसलरीच्या पाण्याला जास्त भाव आहे. म्हणजे जितकं आपण त्या धान्यामध्ये जे कष्ट करतो ते कष्टाचं फळ भेटत नाही. तर म्हण उगीच नाही ते कष्टांती फळ, वाळूचे कण रगडता तेलही गळे. खरोखर गोष्ट आहे. गजाननराव,
बोला.
आत्ताच तुमचा मुरघास भरत असताना मी इथे आलो,
हा
त्याबद्दल आपल्याला मला दोन शब्द बोलायचे आहे.
सांगा, बोला.
गजाननराव, तुम्हाला या धंद्यामध्ये काही पडतळ खाती का?
परतळ खात नाही, पण मग आता शेतीला जोडधंदा म्हणून सनी आपलं रोजी रोटी कशी तरी.
गजाननराव, माझ्यापर्यंत तुमचा आवाज कमी येतोय.
हा बोला. हा म्हणलं शेतीला
माझ्यापर्यंत येत जरी येत असेल पण मग जनतेपर्यंत तुमचा आवाज पोहोचायला पाहिजे असं माझं मत आहे.
शेतीला जोडधंदा म्हणून सनी हे काम करावं लागतं, नाही तर दुधाला त्या हिशोबानं दुधाला भाव फार कमी आहे.
आवाज मोठा करा. हां
ढेपीला सुग्रासला खाद्याचे भाव वाढेले, त्याच्यामुळं हे परतळ खात नाही दुधाच्या व्यवसायामध्ये.
हां ठीक, हो बरोबर, हां ठीक, हो हो
पण मग आपलं कसं तरी रोज भाग पडावा म्हणून सनी करणं लागतं.
बरं ठीक. गजाननराव, तुम्ही व्यवस्थित बोला, तुमची प्रतिक्रिया तुम्ही भरपूर मांडली आणि आता तुमच्या बोलण्यावरून मला असं समजतं की बा भाव जरी नाही पण मग याच्यात शेणच उरतं, मनाला अशी काही हरकत नाही.
हा हा हा.
मित्र, तुम्ही कुठेही जा, पैसाला तीनच पानं आहे. उशाचं पायथं करा का पायशा पायथ्याचं उसं करा, कंबर मधातच येतं. खरोखर आहे ना मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.